नवापूर रंगावली नदीपात्रात बेवारस मृतदेह आढळल्याने खळबळ, पोलीस तपास सुरू. नवापूर शहरातून वाहणाऱ्या रंगावली नदीच्या पात्रात अमरधाम परिसराच्या जवळ एक बेवारस मृतदेह आढळल्याने शहरात खळबळ उडाली आहे. हा मृतदेह पाण्यावर तरंगत असताना काही नागरिकांच्या निदर्शनास आला. त्यांनी तातडीने याची माहिती नवापूर पोलिसांना दिली. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन नवापूर पोलीस स्टेशनचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि स्थानिक नागरिक व आवश्यक साधनांच्या मदतीने मृतदेह नदीतून बाहेर काढला. मृतदेह पूर्णपणे बेवारस असल्याने त्याची ओळख पटू शकली नाही. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून पुढील कार्यवाहीसाठी तो शवविच्छेदनाकरिता नवापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान नवापूर पोलीस सध्या बेवारस मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी परिसरातील हरवलेल्या व्यक्तींच्या नोंदी तपासत आहेत. तसेच मृतदेह नदीपात्रात कसा आला याचा कसून तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.